नमस्कार मंडळी, प्रत्येक सारस्वत घरात अत्यंत आवडीने केली जाणारी आणि तितक्याच चवीने खाल्ली जाणारी अशी एक रेसिपी आज आपण बघणार आहोत आणि ती म्हणजे गोळ्यांची आमटी. चला तर बघूया या गोळ्यांच्या आमटीसाठी लागणारे साहित्य. सारस्वत रेसिपी म्हणजे खोबरं हे ओघाने आलंच. तर इथे जी अर्ध्या नारळाची कवड आहे त्यातलं जवळपास पाऊण खोबरं मी घेतलं आहे. थोडी चिंच, पाच मिरी, एक चमचा भिजवलेले तांदूळ. हे भिजवलेले तांदूळ मी का वापरते हे मी मागच्या बऱ्याचशा रेसिपींमध्ये सांगितलं आहेच. चवीनुसार मिरची पावडर, थोडी हळद आणि थोडा कच्चा कांदा व मीठ. सर्वप्रथम मी खोबऱ्यामध्ये थोडेसे गरम पाणी घालून त्याचे असे थोडेसे दूध काढून घेतले. आता त्याच खोबऱ्यामध्ये कच्चा कांदा, चिंच, मिरी, भिजवलेले तांदूळ, मिरची पावडर, हळद आणि मीठ घालून त्याची बारीक पेस्ट करून घेतली. आता आपण गोळे करून घेऊयात. त्यासाठी मी इथे घेतले आहे पाऊण वाटी हरभरा डाळीचे पीठ, थोडे हिंग, चवीनुसार मीठ, हळद आणि मिरची पावडर, थोडे किसलेले आलं आणि अर्ध्या हिरव्या मिरचीचे तुकडे कापून, एक कांदा आणि आमटीत घालण्यासाठी कोथिंबीर. कांदा बारीक चिरून घेतला आणि त्यात हे सर्व साहित्य मिक्स करून ते छान चुरडून घेतलं.
हा कांदा नुसता पण भाजीबरोबर छान लागतो.
आणि त्यात हे हरभरा डाळीचे पीठ घातले. पीठ भिजवण्यासाठी पाणी न घालता मगाशी जे वाटण करून घेतले होते त्यातलेच एक दोन चमचे वाटण घालून गोळ्यांचे पीठ भिजवून घेतले.
आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घातले आणि जरा गरम झाल्यावर त्यात थोडा कांदा घातला आणि तो परतून घेतला. आता त्यात घालायचे आहे मगाशी वाटून घेतलेले खोबऱ्याचे वाटण. मिक्सरमध्ये गरम पाणी घालून राहिलेले वाटण त्यात घातले. थोडी कोथिंबीर घातली आणि आमटी चांगली उकळल्यावर त्यात हे गोळे एक एक करून सोडले. साधारण पाच मिनिटात शिजतात आपले गोळे. गोळे नीट शिजले की अशा प्रकाराने वर येतात. गोळे शिजले की मगाशी आपण ज्या थाळीमध्ये गोळे बनवले होते त्यात थोडे पाणी घालून ते आपल्याला घालायचे आहे. त्यामुळे आपली आमटी थोडीशी दाटसर व्हायला मदत होते. सर्वात शेवटी आधी जे थोडे नारळाचे दूध काढून ठेवले होते ते घातले.
आता ते थोडंसं मगाशी काढलेलं दूध आणि राहिलेली कोथिंबीर.
परत थोडी कोथिंबीर घातली आणि आमटी उकळल्यावर गॅस बंद केला. आपली गोळ्यांची आमटी तयार आहे. कशी वाटली आजची सारस्वत स्पेशल रेसिपी आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.